मुख्य वैमानिक अनिरुद्ध माझ्यासोबत सहवैमानिक असे मी तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या पहिल्या उड्डाणावरती जी सोलापूरला आज आपण करणार आहोत आपण पूर्णपणे तयार आहोत वातावरणामध्ये थोडासा बिघाड असल्यामुळे आपल्याला कदाचित एक पंधरा ते वीस मिनिटांचा अवधी असून लागणार आहे आणि आपण लवकरच आपल्या प्रवासाला सुरुवात करू आणि इथून आपण दान केल्यानंतर पूर्वेकडच्या दिशेला जाऊन अंदाज एक पंधरा हजार उड्डाण करून दक्षिणेस असलेल्या नदी नदीतरेस एक तुळजापूर पश्चिमेस पंढरपूर आणि पूर्वेस अक्कलपूर असलेल्या या पावन भूमी आपण एका तासात पदार्पण आणि ही आज आम्हाला तुमच्यामुळे उपलब्ध झाली आणि तुम्हाला ही सर्विस देण्यासाठी आज आम्ही खूश आहोत त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आता आपण लवकरच आपल्या फ्लाईटला सुरुवात करू जय हरी जय विठ्ठल बोलून आपण हे धन्यवाद